नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण खूप साऱ्या चिकनच्या रेसिपी बघितल्या, कोळंबी रेसिपी बघितल्या, मटन रेसिपी बघितल्या. तर आज आपण एक सी फूड बघणार आहोत आणि ते म्हणजे चिंबोरी. बघा कशा फांगड्या आहेत ते वरती करतात, काही ठिकाणी शिंगरे म्हणतात, ते असे वर करतात आणि अटॅक करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपण आज चिंबोरी बनवणार आहोत. सी फूड म्हटलं की चिंबोरी आलीच. काही ठिकाणी याला खेकडा देखील म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये क्रॅब म्हटलं जातं. खाडीत मिळतो तो हा काळसर खेकडा, तर काही ठिकाणी समुद्रात लालसर खेकडा देखील म्हटला जातो, कलरफुल खेकडे देखील म्हटले जात मिळतात. तर आज आपण ह्या चिंबोरीची रेसिपी करणार आहोत. चिंबोरी म्हटली की एनर्जीचा खूप मोठा भंडार आहे आणि शरीराला अमाप अशी ऊर्जा मिळते. तर करूया आज आपण चिंबोरीची रेसिपी आणि चिंबोरीचं कालवण. तर ह्या चिंबोरी पहिल्यांदा साफ करून घ्यायच्या आहेत. तर याचे हे जे फांगडे आहेत ते मोडायचे आहेत आणि ते मी तुम्हाला मोडून दाखवते. चिंबोरी पातेलीतून काढून इथे घेत आहे, हे बघा. ही दुसरी आहे, तिला आपण बाजूला ठेवूया. तर हे जे शिंगरे आहेत, आमच्या आगरी भाषेत त्याला शिंगरे म्हटले जातात, ते त्याला असे तोडायचे आहेत. इझिली तुटतात. थोडंसं चिंबोरी थोडंसं फोर्स करते, पण ते आपण जोराने जोर लावला तर ते व्यवस्थित तुटले जातात. जर तुम्हाला साफ करता येत नसेल तर जिथून तुम्ही विकत घेता तिथूनच चिंबोरी साफ करून आणायची, म्हणजे ती चावण्याची शक्यता राहत नाही, नाहीतर मग चिंबोरी खूप जोरात चावते. तर मी बघा शिंगडे काढून घेतलेले आहेत. त्याच्या हे जे पाय आहेत दुसरे राहिलेले ते सुद्धा काढून घेतले आहेत, त्यांना शिंगडे म्हटले जातं. हा जो धागा आहे आता हा शिंगड्यामध्ये अडकलाय, तर मी तो कैचीने कट करून घेत आहे. हा ओढला इझिली निघालेला आहे. आणि हा कुर्ला आहे, कुर्ली नाहीये. हा जो त्रिकोणी शेप असतो त्याच्यावरून हा कुर्ला आहे. तर आता दुसरा दुसरी जी चिंबोरी आहे ती बघूया. बघू शकताय ही दुसरी आहे, ही सुद्धा कुर्लाच आहे. हा शिंगडा तोडून झालेला आहे. नंतर हा छोट्या छोट्या ज्या शिंगड्या आहेत त्या सुद्धा आपण काढून घेऊया.
तोडताना खूप सावधगिरीने तोडायचं आहे. जर चावली तर खूप जोरात चावते आणि रक्त खूप निघतं आणि कळ सुद्धा खूप जोरात येते, कारण ती आपला हात सोडत नाही. ती तिचा पाय शरीरापासून वेगळा करते पण आपला हात सोडत नाही. हे ती बघा तुम्ही, ही सुद्धा चिंबोरी नाहीये, चिंबोराच आहे, म्हणजेच कुर्ला आहे. तर आपण आपल्याकडे कुर्ली आहे का बघूया. ह्या दोन मी तुम्हाला दाखवल्यात, दुसऱ्या चिंबोऱ्या मी आता मोडून नाही दाखवत आहे तुम्हाला, त्यामुळे मी मोडून घेते कारण व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. तुम्ही बघू शकता धागा किती घट्टपणे तिने पकडलेला आहे. तर सर्व चिंबोऱ्यांचे मी पाय काढून घेतलेले आहेत. खूप खतरनाक असतात ह्या. तर आता मी तुम्हाला चिंबोरी आणि चिंबोरामधला फरक सांगते. ह्या दोन्ही कुर्ल्या आहेत. हा जो भाग गोलाकार असतो कमानीसारखा असा असला की त्याला कुर्ली असं म्हटलं जातं. आणि तुम्ही बघू शकता हा जो असा त्रिकोणी भाग असतो आणि हा असा गोलाकार असतो कमानीसारखा. तर त्रिकोणी असल्यावर त्याला कुर्ला म्हटलं जातं आणि असं असेल तर त्याला कुर्ली असं म्हटलं जातं. हा जो भाग आहे तो आपल्याला रिमूव्ह करायचा आहे, असा रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर हा जो आहे हा भाग सुद्धा काढायचा, हा जरा जास्त कडक आहे, हा बघा निघाला. तर यांना काष्टा असं म्हटलं जातं, चिंबोरीचा काष्टा असं देखील म्हटलं जातं. तर आता आपण सर्व चिंबोऱ्यांचे हे काष्टे काढून घेऊया. जोर लावतात ते जिवंत असल्या कारणाने. हा बघा इझिली सोडलाय तिने आणि इथून समजतं की ते भरलेलं आहे की रिकामं आहे ते. आता ते आज आपण कालवण अख्ख्या चिंबोऱ्यांचं करणार आहोत. जर तुम्ही कट करून केलं तर ते तुम्हाला समजतं की चिंबोरी भरलेली आहे की रिकामी आहे. पण कट केल्यानंतर त्याच्यातल्या पोटातली घाण सगळी काढता येते. जेव्हा तुम्ही कट करत नाही तेव्हा मात्र त्यांना अर्धा एक तास पाण्यामध्ये ठेवायच्या जिवंत असताना, म्हणजे ते पोटातील घाण सोडून देतात. तर मी हे करण्यापूर्वी त्यांना पाण्यात ठेवले, म्हणजे त्यांच्या पोटातली घाण निघून गेलेली आहे. आता त्यांना साफ करत असताना ब्रशच्या साहाय्याने साफ करायचे आहेत. तर ब्रश आहे तो असा घासायचा, म्हणजे त्याच्यावरची जी ही घाण आहे ती इझिली निघून जाते आणि मग चिंबोरी चांगली क्लीन होते. तुमच्याकडे दात घासायचा जो बिना वापरातला ब्रश असेल तर तो घेतला तरी सुद्धा चालतो. तुम्ही बघू शकताय ही मी धुवून काढते. ही धुतल्यावर अशी क्लीन होऊन जाते. तर सर्व चिंबोऱ्या अशा आपण घासून घेणार आहोत.
आणि क्लीन करून घेणार आहोत. त्याचा हा जो वरचा हा भाग आहे तो सुद्धा काढायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व चिंबोऱ्या या तुम्ही बघू शकताय किती क्लीन झालेली आहे. तर याचे हे जे आहेत ते सुद्धा काढूया. तर अशा प्रकारे सर्व चिंबोऱ्या मी साफ करून घेते. तुम्ही बघू शकताय चिंबोरी साफ झालेली आहे. तर आता आपण यांचं कालवण करून घेऊया. तर आता चिंबोऱ्या साफ करून झालेल्या आहेत, तर आपण इथे चिंबोऱ्यांचं कालवण करूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. चिंबोरीमध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामध्ये थोडंसं आपण तेल जास्त घालणार आहोत, कारण यामध्ये फॅट बिलकुल नसतं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालणार आहोत. अगदी चिमूटभर जिरं घालायचं आहे, याने कालवणाला खूप छान अशी चव येते. चिंबोरी अंगता गोडसर असते, त्यामुळे इथे कांदा खूप कमी वापरायचा आहे. आपण तीन चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, तर मी इथे फक्त अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे. एक छोटा अर्धा कांदा घातलेला आहे, कारण चिंबोरी ही गोड असते आणि जर तुमचा कांदा जास्त झाला तर कालवण हे गोड होतं, गोडसर लागतं, त्यामुळे कांदा कमी वापरायचा आहे. आणि तरीसुद्धा तुम्हाला कांदा जास्तच वापरायचा असेल तर मात्र लाल तिखट हे जास्त वापरावं. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे. आता तो मी मीडियमवर करत आहे, कारण कांदा जरी आपल्याला गोल्डन करायचा असला तरी तो कुरकुरीत करायचा नाही, कारण हा जो कांदा आपण आता गोल्डन ब्राऊन करणार आहोत तो आपल्याला कालवणामध्येच विरघळायचा आहे. जर तुम्ही कडक केलात तर तो विरघळायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तो मऊसर व्हायला पाहिजे आणि कलर देखील चेंज झाला पाहिजे. कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये मी आलं आणि लसूण टेचून घेतलेला आहे, ते घालणार आहे, पेस्ट नाही घालणार आहे. पेस्ट असेल तरीसुद्धा चालेल. आता इथे मी एक चमचा होईल इतकी आलं लसूण आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, कारण कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे तेव्हाच मी घातलेली आहे. म्हणजे लसूण परतत असताना कांदा देखील परतणारच आहे.
कारण लसूण जरी टेचलेला असला तरी त्याचे कण हे तळाला चिकटते, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर वाटत असेल लसूण तळाला चिकटते तर ह्या स्टेजला तुम्ही फोडणीमध्ये थोडंसं पाणी घाला, म्हणजे जो चिकटलेल्या लसणाचे कण आहेत ते निघून जातील आणि आपलं लसूण देखील परतून होईल आणि कांदा देखील चांगला मऊ ब्राऊन होऊन जाईल. तुम्ही बघू शकताय लसूण तळाहून रिलीज झालेला आहे. हे जे टाकलेले पाणी आहे ते विरून जाईसपर्यंत आपल्याला आता हे लसूण आणि कांदा परतून घ्यायचा आहे. आणि हा ब्राऊन झालेला कांदा त्याचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे कलर मात्र तोच राहतो, पण तो जास्त डार्क होत नाही आणि लसूण देखील फ्राय होऊन होऊन जातो आणि मऊ सुद्धा होतो. पाणी कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय, पण पातेल्याचा जो तळ आहे तो चांगला क्लीन झालेला आहे, कुठेही करपलेला नाही आहे. जर करपलं तर मग कालवणाची टेस्ट बिघडून जाते, म्हणून ही ट्रिक यूज करायची आहे. कारण कुठलीही फोडणी परफेक्ट झाल्याशिवाय त्या कालवणाला चव येत नाही. अशाने कांदा पण पूर्णतः शिजून जातो आणि लसूण सुद्धा व्यवस्थित परतला जातो आणि त्याचा जो काही स्वाद आहे तो ह्या तेलामध्ये उतरला जातो, त्याच्यातला कच्चेपणा पूर्णतः निघून जातो आणि त्याला जो आपल्याला ब्राऊन कलर आणायचा आहे तो सुद्धा व्यवस्थित येतो. करपण्याचे कुठलेच चान्सेस राहत नाही. जर करपलं तर तुमच्या कालवणाचा रंग देखील काळपट येतो, म्हणजे रंग बिघडतो आणि चव देखील थोडीफार बिघडते. म्हणून असं केल्याने ही चव बिघडत नाही. आणि तुम्ही बघू शकताय पाणी घातल्याने असं काही नाही की टेम्परेचर थोडंसं कमी झालं, पुन्हा तळाला रिलीज झालेला जो लसूण आहे तो व्यवस्थित परतला गेला आणि कांदा आणि लसूण दोन्ही तसंच परतणार आहे. वेळ थोडासा जास्त लागतो, फक्त चव मेंटेन राहायला खूप सारी मदत होते. आता गॅस मंद आचेवर केलेला आहे, नाहीतर पुन्हा लसूण तळाला चिकटेल आणि लसूण चिकटू नये म्हणून मी लसूण टेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. तर आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. आपण आज चिंबोरीचं कालवण करत आहोत आणि त्याच्यात आलं लसूण कांदा घालून चांगलं परतून झालेलं आहे. आगरी पद्धतीचं लाल तिखट मी दोन चमचे घालणार आहे, कारण चिंबोरी स्वतः तिला तिचा गुणधर्म गोडसरपणाचा आहे, म्हणून दोन चमचे मी तिखट घालत आहे. त्याला बॅलन्स करायला एक चमचा हळद, एकाच दोन प्रमाण ठेवायचं. एक चमचा गरम मसाला, गरम मसाला नंतर सुद्धा घातला तरी सुद्धा चालतो, पण फोडणीत घातलाय तर तो हे चिंबोरी शिजताना पूर्णतः त्याच्यातमध्ये मिक्स होतो. एक चमचा मी हिंग घातलाय.
हे आवडीनुसार आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण हिंग घातल्याने कुठलीही मच्छी किंवा भाजी पचायला थोडी हलकी होऊन जाते. मंद गॅसच आहे, गॅस बिलकुल हाय फ्लेमवर नाही आहे. आता या मंद गॅसवर या मसाल्यांचा जो सुवास आहे तो बाहेर पडेसपर्यंतच त्यांना परतून घ्यायचा आहे, त्यांचा जो कच्चेपणा निघेसपर्यंतच परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्या स्टेजला ही फोडणी जास्त हाय फ्लेमवर ठेवली तर हा लालसर रंग जो मेंटेन आहे हाय हाय फ्लेमला ठेवली तर तो काळपटतो, करपतो आणि मग चव बिघडून जाते. आणि तुम्ही म्हणाल सांगितलं नाही, पण मी दर रेसिपीमध्ये ही गोष्ट सांगत असते. आता तुम्हाला दिसते की इथे थोडंसं हा मसाला आहे तो तळाला चिकटते, तर इथे सुद्धा तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि चिकटलेला मस मसाला हा तळापासून रिलीज करू शकताय. पाणी घातल्याने जो चिकटलेला मसाला असतो तो लगेच निघला जातो. आणि ही माझी पद्धत आहे, तुम्हाला जर आवडली तरच तुम्ही अशा प्रकारे करा, पण नक्की करून बघा. बघा कढईचा किंवा पातेलीचा जो तळ आहे तो किती क्लीन झाला आहे. आता आपल्याला तेल सुटेसपर्यंत हा मसाला चांगला परतायचा आहे. हे बघा लगेच तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण चिंबोऱ्या घालून घेऊया. तुम्ही बघ बघू शकताय मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याचा सुवास खूप छान असा बाहेर पडलेला आहे. तर आता आपण यामध्ये चिंबोऱ्या घालून घेऊया. चिंबोऱ्या घालून झाल्यानंतर हाय फ्लेमवर करत आहे. आता यामध्ये मी गरम करून ठेवलेलं पाणी घालत आहे. पाणी गरम घातल्यामुळे कालवणाला लगेचच उकळी येईल. चवीपुरतं मीठ घालूया. तुम्ही बघू शकता पाणी गरम घातल्याने कालवणाला लगेच उकळी आलेली आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून चिंबोरी शिजण्यासाठी पाच ते सहा मिनिटं ठेवूया.
चिंबोरी शिजेसपर्यंत आपण त्याच्या त्याचा रस्सा आहे तो आपल्याला जाडसर करायचा आहे. तर त्याच्यासाठी एक इथे स्टेप करणार आहोत आणि ती म्हणजे चिंबोरीचे जे हे छोटे छोटे पाय आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि एक त्यांची पेस्ट करून घेऊया. आणि पेस्ट केल्यानंतर थोडंसं पाणी घालून या जे पाय होते त्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालूया. हे पाणी असंच आपल्याला सात ते आठ मिनिटं ठेवायचं आहे. चांगलं ढवळून घेऊया आणि हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय पाणी संत झालेलं आहे. ते आता आपण एका भांड्यात काढूया. जर तुम्हाला गाळणीने गाळायचं असेल तर तेही तुम्ही गाळू शकता. आता हे जे पाणी आहे हे आपण कालवणामध्ये घालणार आहोत आणि त्यामुळे कालवण हे थोडंसं जाड होईल. ह्या पाण्यापासून तुम्ही चिंबोरीचं सूप देखील बनवू शकता. म्हणजे हे जे पाय आहेत ते तुम्ही अख्खे जर कालवणामध्ये टाकलेत तर ते सहसा कोणी खात नाही, फेकून दिले जातात. तर त्यांचा हा अतिशय उपयुक्त असा उपयोग आहे. तर हे जे पाणी आहे ते आपण चिंबोरीचं कालवण शिजलं की त्यामध्ये घालणार आहोत. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. कालवणाला खूप छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण चिंबोरी ही पलटून घेऊया. खूप छान असा रंग आलेला आहे आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे. आता यामध्ये जे चिंबोरीच्या पायांचं पाणी काढलेलं आहे ते घालून घेऊया. त्यासोबतच आपण इथे सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि टॅमॅटो ह्याची ही पेस्ट केली आहे ती त्याच्यात घालूया. एक टॅमॅटो घेतलेला आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं, छोटी वाटी होती, आणि मुठभर कोथिंबीर.
त्याचं हे वाटण केलं होतं ते आपण त्यामध्ये घालूया. वाटण घालून झालेलं आहे, आता ते मिक्स करून घेऊया. तर चिंबोरीचे फायदे शरीरासाठी काय आहेत? जर तुम्ही आजारी असाल, तुमच्या तोंडाची चव गेली असेल तर चिंबोरी खाल्ल्याने तोंडाला चव येते. चिंबोरीमध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात. चिंबोरी हा प्रोटीनचा खूप मोठा स्रोत आहे. फॅट खूप कमी असल्या कारणाने वजन कमी करण्यास मदत करते. सर्दी पडसे झाल्यावर शरीरातील उष्णता वाढवायची असेल तर चिंबोरीचा आहारात समावेश करावा. तुमच्या हाडांमधलं कॅल्शियम कमी झालं असेल, तुम्हाला सांधेदुखी असेल किंवा हाडं टिसूल झाली असतील, हा जर त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा तरी चिंबोरी समाविष्ट केली पाहिजे. चिंबोरीमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे ते हृदयासाठी खूप चांगलं आहे आणि कोलेस्ट्रॉल कमी करायला देखील चांगली मदत करते. तर अशा प्रकारे चिंबोरीमध्ये खूप सारे विटामिन्स, मिनरल्स आहेत, प्रोटीनचा मोठा स्रोत आहे. असं हे आपलं कालवण तयार होत आहे. तर पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनटं याला उकळी काढायची आहे, कारण घातलेलं खोबरं, टोमॅटो आणि जो पायांचा जे रस घातलेला आहे तो ज्याने आपला रस्सा घट्ट होणार आहे ते चांगलं शिजवून द्यायचं आहे. चिंबोऱ्या मस्त लाल लाल दिसत आहे आणि कालवणाला देखील तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. सुवास देखील चांगला घरभर पसरलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा चिंबोरीचा रस्सा भातासोबत खूप छान लागतो. गरम गरम वाफाळलेला भात आणि चिंबोरीचा रस्सा असेल तर काही मजा औरच असते आणि ती एक पर्वणीच असते. तर हिवाळ्यामध्ये तर आवर्जून चिंबोरी खावी, कारण हवेत ऑलरेडी गारठा पडलेला असतो आणि शरीराला ऊर्जेची गरज असते, तर तेव्हा चिंबोरी आहारात समाविष्ट करायलाच पाहिजे. तर चिंबोरी खा ज्यांना ज्यांना आवडते त्यांना त्यांना हा ऋतू चिंबोरी खाण्यासाठीचा आहे आणि दिवाळी झाल्यानंतर चिंबोरी चांगली भरलेली सुद्धा असते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे कालवण आपलं तीन ते चार मिनटं उकळलेलं आहे. मी थोडासा वरून अजून गरम मसाला घालणार आहे. एक भन्नाट अशी रेसिपी तयार झालेली आहे आणि आमच्या आगरी लोकांमध्ये हा चिंबोरीचा रस्सा खूप चवीने खाल्ला जातो.
आगरी लोक आगरी कोळी लोकांची एक खासियत आहे म्हणजे चिंबोरीचा रस्सा आणि आगरी कोळी लोकांची एक महत्त्वाची रेसिपी म्हणाल तर हे चिंबोरीचा रस्सा आहे. तर मैत्रिणींनो, आपला चिंबोरीचा रस्सा तयार झालेला आहे. रस्सा कलर देखील खूप छान आलेला आहे आणि घट्टसर देखील झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि झाकण देऊन घेते.